नमस्कार मंडळी. या मे महिन्यात 14 तारखेला गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे. गुरुग्रह वृषभ राशीमध्ये आता सध्या आहे, तो मिथुन राशीमध्ये पदार्पण करणार आहे. 14 मे 2025 पासून 1 जून 2026 पर्यंत गुरुग्रहाचं गोचर भ्रमण मिथुन राशीमध्ये सुरू राहणार आहे. गुरुग्रह साधारणपणे एका राशीमध्ये 13 महिन्यांसाठी गोचर भ्रमण करत असतो, त्यामुळे गुरुग्रहाचा झालेला हा बदल साधारणतः वर्षभरासाठी असतो असं आपण ढोबळपणे अवश्य म्हणू शकतो. तर मंडळी, काही वेळेला हा गुरुग्रह मागच्या किंवा पुढच्या राशीतून थोडी हालचाल करतो, गोचर भ्रमण करतो, त्याला मार्गी होणं, वक्री होणं असं म्हटलं जातं. या वेळेला गुरुग्रह 18 ऑक्टोबर 2025 पासून 5 डिसेंबर 2025 पर्यंत मिथुन राशीमधून बाहेर पडून कर्क राशीतून सुद्धा गोचर भ्रमण करणार आहे. म्हणजे साधारणतः 47-48 दिवसांकरता, 1.5 महिन्याकरता हा गुरुग्रह कर्क राशीमध्ये राहणार आहे. आणि पुन्हा तो 5 डिसेंबर 2025 ते 1 जून 2026 या 6 महिन्याच्या काळात आपल्या मिथुन राशीतून त्याचं गोचर भ्रमण सलग 6 महिन्यासाठी सुरू ठेवणार आहे. गुरुग्रहाला ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा ग्रह समजला जातो. गुरुग्रह हा नावाप्रमाणेच मार्गदर्शन करणारा आणि मार्गदर्शक तत्वाचा ग्रह आहे. तसेच प्रत्येक शुभ आणि मांगलिक कार्यामध्ये, मंगळ कार्यामध्ये गुरुग्रहाचं गोचर भ्रमण पाहणं म्हणूनच तितकंच महत्त्वाचं ठरतं ज्योतिषशास्त्र व मुहूर्तशास्त्रानुसार. यालाच आपण राशीला गुरुबळ आहे किंवा नाही त्या वर्षभरासाठी म्हणून माहिती घेत असतो. गुरुग्रह हा संस्कार, सात्विकता, भक्ती, अध्यात्म, धर्म, शिक्षण, लग्न कार्य, संतती, उच्च शिक्षण आणि प्रत्येक कार्यातील मिळणारं यश या सगळ्या गोष्टींचा कारक ग्रह गुरु आहे. आणि म्हणूनच ज्यांच्या मूळ पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असतो त्यांना त्यांच्या जीवनामध्ये बऱ्यापैकी चांगलं यश अगदी सहज आणि वेळेत मिळताना दिसतं. अशा व्यक्ती समाजामध्ये चांगला मानसन्मान मिळवताना सुद्धा दिसतात. गुरुग्रह हा धनु व मीन राशीचा स्वामी ग्रह, तर कर्क राशीमध्ये गुरुग्रह उच्च राशीचा असतो. थोडक्यात काय, तर आपल्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रह धनु, मीन व कर्क राशीमध्ये असतो, शुभ फळ देतो. तर मकर राशीमध्ये गुरु नीच राशीचं फळ देतो, म्हणजे अशुभ फळ देतो. चला तर मग आता आपण जाणून घेऊया आपल्या तूळ राशीसाठी गुरुग्रहाचा होणारा हा जो राशी बदल आहे, स्थान बदल आहे, तो कसा राहणार, काय मिळणार आहेत शुभ किंवा अशुभ फळ, कोणती घ्यायची काळजी आणि कुठल्या कार्यासाठी पडायचं आहे आणि कोणते करायचे आध्यात्मिक उपाय शुभ फळ प्राप्तीसाठी. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्या मूळ कुंडलीमधील गुरुग्रहाची स्थितीनुसार आणि आपल्याला सध्या सुरू असलेल्या दशा महादशानुसार ही फळं आपल्याला मिळतील हे ज्योतिषशास्त्रीय सत्यपत्र अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. परंतु ढोबळ परिणाम ते चांगले असतील वाईट असतील अवश्य अनुभवायला मिळतील. अर्थात हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार, जन्म राशीनुसार असणार आहे. आपल्या तूळ राशीच्या 9व्या स्थानातून म्हणजे भाग्यस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे गुरु महाराज, जे विशेष भाग्यकारक व शुभकारक समजलं जातं. कारण गुरुग्रहासाठी कुंडलीमधलं 9वं घर हे नैसर्गिक शुभ घर आहे.
या नवम स्थानाला ज्योतिषशास्त्रात भाग्य, धर्म स्थान म्हणूनच ओळखलं जातं. तसंही गेली वर्षभर गुरुग्रह आपल्या राशीच्या आठव्या या अशुभ स्थानातून गोचर भ्रमण करत होता आणि त्यामुळे आपल्या कार्याला म्हणावं तसं यश, संधी सुद्धा मिळत नव्हती. त्यामुळे बरीच कामं रखडली होती. आता मात्र भाग्यस्थानामध्ये येणारा हा गुरुग्रह वर्षभरासाठी कार्याची गती वाढवण्यासाठी मदत करेल. त्यामुळे जुनी रखडलेली कामं पुन्हा सुरू करण्यासाठी व नवीन कामाची नव्याने नवीन सुरुवात करण्यासाठी हे वर्ष मात्र आपल्याला सुंदर साथ देताना दिसेल. त्यानुसार अवश्य आपण आपल्या कार्याची आखणी करून ठेवू शकता. मेहनत तर आपण सगळीच मंडळी करत असतो, त्याला भाग्याची साथ सुद्धा महत्त्वाची ठरते. अशी भाग्याची साथ देणारा गुरुग्रह आपल्या राशीच्या भाग्यस्थानातून या वर्षभरासाठी गोचर भ्रमण करत राहणार आहे. त्यामुळे बरीचशी रखडलेली थांबलेली कामं पुन्हा एकदा यशाच्या दिशेने वाट चालायला लागतील. हा अनुभव आपल्याला थोड्याच दिवसात येताना दिसेल. आपल्या राशीची जी मंडळी धर्म, अध्यात्म, गूढशास्त्र, रेकी, हिलिंग, ज्योतिष, वास्तू, सामाजिक कार्य, शैक्षणिक क्लासेस, शैक्षणिक कार्य, धार्मिक कार्य याच्याशी निगडीत कार्यामध्ये सहभागी आहेत, नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने त्यांच्या कार्यामध्ये चांगल्या पद्धतीने वाढ होताना या काळात, या वर्षभरात दिसून येईल. आपल्या कार्याच्या अनुषंगाने देश विदेशातील यात्रा करण्यासाठी सफलतेचे योग निर्माण करतोय हा गुरु. अवश्य नियोजन करू शकता तसं काही जर प्लॅनिंग असेल तर. एखादी वर्ल्ड टूर करण्याचा मानस बऱ्याच काळापासून आपल्या राशीच्या मंडळींच्या मनात असेल तर त्याचं सुद्धा नियोजन या वर्षात यशस्वी होईल. भाग्यस्थानातील या गुरुग्रहाची शुभदृष्टी कुंडलीच्या प्रथम स्थानावर पडत असल्यामुळे आपल्या व्यक्तिमत्व विकासावर काम करण्यासाठी मात्र अवश्य प्रयत्नशील राहा, ज्याचा लाभ आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रामध्ये उत्तम होईल. तर आपण आधीपासूनच करत असलेल्या कार्याच्या अनुषंगाने काहीतरी नवीन शिक्षण अवश्य घ्या. थोडक्यात काय, तर आपलं जे नॉलेज आहे ते अपडेट आणि अपग्रेड करण्याची संधी या वर्षभराच्या काळात आपल्याला अवश्य घ्यायची आहे. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवणारे अनेक प्रसंग या वर्षात आपल्याला अनुभवायला मिळतील. समाजात, कुटुंबात, नोकरीच्या ठिकाणी आपल्या कार्याच्या अनुषंगाने नावलौकिक वाढेल. काही मानसन्मान सुद्धा मिळण्याचे योग आपल्याला आहेत, ज्याचं आपण खऱ्या अर्थाने हकदार आहात. तृतीय स्थानावर पडणारी गुरुग्रहाची दृष्टी आपल्याला कामानिमित्ताने प्रवास घडवेल, तर नोकरीच्या निमित्ताने स्थान बदल करण्याची शक्यता वाढवेल. हा स्थान बदल आपल्याला भावणारा आणि लाभ मिळवून देणारा राहील. तेव्हा नोकरीच्या ठिकाणी अशी संधी आली तर ती संधी घ्यायला बिलकुल मागे हटू नका, सोडू नका. ज्यांचं कार्यक्षेत्र हे travels and tourism, publication, social media, event management, नाटक, सिनेमा, कला, photography, interior designing, graphic designing, fashion designing अशा कलेच्या क्षेत्राशी जोडलेलं आहे, त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात या वर्षात करू शकता आणि जे आहेत त्यांनी आपलं काम वाढवू शकता. तर ज्यांना अजून चांगले परिणाम मिळवायचे आहेत त्यांनी आपल्या असलेल्या या क्षेत्रामध्ये काही नवीन बदल करायचे असतील, नवीन जागेत स्थानांतर करायचं असेल, यासाठी ह्या वर्षामध्ये अवश्य प्लॅनिंग करू शकता, निर्णय घेऊ शकता. थोडक्यात स्वतःला पब्लिश व इस्टॅब्लिश करण्यासाठी हे वर्ष अत्यंत उत्तम साथ देणारं राहणार आहे. गुरुग्रहाची अजून एक शुभदृष्टी कुंडलीच्या पाचव्या या अत्यंत शुभ स्थानावर पडत आहे, ज्याचा लाभ विद्यार्थ्यांना खूप सुंदर अनुभवायला मिळेल. कारण पंचम स्थान म्हणजे विद्यार्थी, त्यांच्या शिक्षणामध्ये विशेष करून शिष्यवृत्ती परीक्षा, स्पर्धा परीक्षा, कॅम्पस इंटरव्ह्यूज, कॅम्पस सिलेक्शन, उच्च शिक्षणासाठी परदेश गमन अशा सर्व ठिकाणी अपेक्षित यशप्राप्तीचे मार्ग खुले होतील. अर्थात आपली प्रचंड मेहनत मात्र त्यासाठी आवश्यक राहील, कारण भाग्याची साथ सुद्धा त्यांनाच मिळते जे प्रयत्नांची आणि अभ्यासाची सुद्धा पराकाष्ठा करतात. नुसतं भाग्यावर अवलंबून राहणारे कधीही यशस्वी होत नाहीत आणि म्हणूनच आपल्याला ज्योतिषशास्त्र कधीही दैववादी बनवत नाही, तर ते नेहमी आपल्याला कर्मवादी बनवते आणि म्हणून ती कार्याची आखणी आणि दिशा दाखवतं. पंचम स्थान हे प्रेमसंबंध, संतती यासाठी सुद्धा मार्गदर्शन करतं. त्यामुळे साहजिकच आपल्या आयुष्याचा चांगला जोडीदार, चांगले प्रेमसंबंध जुळून येणं यासाठी हे वर्ष आपल्याला शुभ राहील. या प्रेमसंबंधाचे विवाहात रूपांतर करण्याची संधी आपण अवश्य या वर्षात घेऊ शकता. तर ज्यांना या आधी मनासारखा जोडीदार मिळवण्यामध्ये अडचणी येत होत्या, लग्न जुळण्यामध्ये त्रास सुरू होता, अर्थात आठवा गुरु होता, त्या तक्रारी सुद्धा दूर व्हायला या वर्षात मदत मिळेल. तसेच बऱ्याच काळापासून संतती प्राप्तीच्या मार्गात अडचणी सुरू होत्या, त्यांनी अवश्य या काळात योग्य डॉक्टरी सल्ला घेऊन पुन्हा एकदा संततीचा विचार करू शकता, प्लॅनिंग करू शकता. तर आपल्या राशीच्या पालक मंडळींना आपल्या मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने योग्य असे निर्णय घेण्यासाठी, मुलांची लग्न कार्य जुळवण्यासाठी हे वर्ष उत्तम राहील. मुलांच्या एकंदरीत प्रगतीसाठी हे वर्ष आपल्याला सुद्धा सुखद अनुभव द्यायला मदत करेल. आपल्या कुटुंबात धार्मिक व मांगलिक कार्य या वर्षात आपल्या पुढाकाराने अगदी सुंदरपणे, यशस्वीपणे पूर्णत्वाला जाते. तसेच अध्यात्म मार्गामध्ये सद्गुरू प्राप्तीचे योग जोरकसपणे निर्माण झालेले आहेत. आपल्या अध्यात्म मार्गातली त्यायोगे यशस्वी वाटचाल सुरू राहील व गुरुग्रहाच्या आशीर्वादाने. तसेच भाडेतत्वावर जागा किंवा वाहन देणं अशा व्यवसायात आपल्या राशीच्या मंडळींना सुद्धा फायदा राहण्याचे योग आहेत. म्हणजे हे सगळं जरी खरं असलं तरी पूर्ण यशप्राप्तीसाठी कोणतेही निर्णय घेतेवेळी योग्य असं मार्गदर्शन व योग्य असं नियोजन करूनच कार्याची सुरुवात करा. या वर्षभराच्या काळात गुरुग्रहाची शुभफळं जोरकसपणे मिळवण्यासाठी आणि आपल्या यशाचा प्रभाव अजून वाढवण्यासाठी उपाय म्हणून या वर्षभरामध्ये आपण आपल्या कुलाचाराला जास्त महत्त्व द्या. जे काही आपले कुलाचार असतील ते आवर्जून करा. दत्त किंवा गुरुस्थानामध्ये भेट द्या. गुरुग्रहाचा मंत्रपाठ रोज एक माळ अवश्य करा. ओम गुरवे नमः. शक्य झाल्यास घरामध्ये रुद्रपाठ शुभ मुहूर्तावर अवश्य करून घ्या.
तसेच आपल्या देवघरात, आपल्या देवपूजेत वास्तू इंद्राणी यंत्राची स्थापना करा. फार सुंदर यंत्र आहे. मंडळी, ही होती आपल्या तूळ राशीची गुरुग्रहाच्या राशी बदलाच्या परिणामांची माहिती या वर्षभरासाठी. अर्थात वर्ष म्हणजे मे 2025 ते जून 2026, गुरुचं वर्ष. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि अर्थात तुम्हाला आवडला असेलच लाईक करायला विसरू नका. तसेच मंडळी, तुम्हाला सुद्धा आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष विषयातलं सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी जाणून घ्या कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन. अर्थात हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने आम्ही करतो फोनवरून, त्यामुळे अगदी आपल्या घरात राहून आपण हे सुंदर असं मार्गदर्शन आमच्याकडून घेऊ शकता. त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतो. तसेच विविध प्रकारची यंत्र, रुद्राक्ष ही मागवायची असतील तर त्यासाठी सुद्धा आम्हाला आमच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तसेच श्री सप्तशती गुरुचरित्र सार व चैतन्य लहरी हे विविध स्तोत्र आणि मंत्रांचं पुस्तक आपल्याला पाहिजे असेल तर त्याचीही माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अवश्य आपण त्यामध्ये जाऊन माहिती घेऊन आपली ऑर्डर नोंदवू शकता. तर मंडळी, असा हा तूळ राशीसाठी असलेला गुरुग्रहाचा प्रवास आपल्यालाही सुखाचा, समृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.